कोल्हापूर पुणे वंदे भारत एक्स्प्रेसचे मिरज स्थानकात आगमन झाले. सोमवारी 5 वाजता पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, खासदार विशाल पाटील यांच्या सुविद्य पत्नी पूजा पाटील यांच्या हस्ते स्वागत करून हिरवा झेंडा दाखवत गाडीला पुण्याच्या दिशेने रवाना केले. दक्षिण पश्चिम रेल्वेच्या हुबळी विभागाकडून वंदे भारत एक्सप्रेस सुरू करण्यात आली आहे. ही वंदे भारत एक्सप्रेस आठवड्यातून 3 दिवस हुबळी मिरज पुणे आणि उर्वरित 3 दिवस कोल्हापूर मिरज पुणे अशी धावणार आहे. हुबळी विभागाच्या विभागीय रेल प्रबंधकाच्या नेतृत्वाखाली हुबळी ते मिरज, तर शनिवारी मध्य रेल्वेच्या पुणे विभागाच्या विभागीय रेल्वे व्यवस्थापिका इंदू दुबे, अतिरिक्त रेल्वे व्यवस्थापक ब्रिजेश कुमार सिंह यांच्या उपस्थितीमध्ये कोल्हापूर ते पुणेपर्यंत पार पडला. तो यशस्वी देखील झाला. सोमवारी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने उद्घाटन झाल्यानंतर मिरजेतही या गाडीचे मोठ्या उत्साहात स्वागत करत उद्घाटन करण्यात आले. यावेळी रेल्वेचे अधिकारी उपस्थित होते.
पण एक लोकांची मागणी होती की आम्हाला कोल्हापूर मुंबई पाहिजे, आम्हाला वंदे मातरम कोल्हापूर वंदे भारत, कोल्हापूर वंदे भारत हे आम्हाला ट्रेन पाहिजे. मंत्री महोदयाशी आम्ही बोललो, त्यांनी त्याचा सर्वे केला. सर्वे केल्यानंतर पुण्यापर्यंत ही गाडी जाते, पण लोणावळ्यामध्ये काहीतरी अडचण आहे, कामाची अडचण आहे, त्यामुळं आपण नंतर चालू करूया असं मंत्री महोदय म्हणाले. त्यामुळे आमचा पाठपुरावा आहे की कोल्हापूर मुंबई ही चालू व्हावी आणि वंदे भारत हे एक्सप्रेस ट्रेन पुण्यामध्ये मला वाटतं 3-3.5 तासाला 4 तासामध्ये पोहोचणार आहे. 4 आवर्स, 4 तासामध्ये ती पोहोचणार आहे. त्यामुळे लोकांचा टाईम वाचणार आहे, लोकांना सुविधा वाचणार आहेत. मध्यंतरी आम्ही एका ट्रेनचं उद्घाटन केलं, मिरज भिकानीचं उद्घाटन केलं, त्याचे स्टॉप आम्ही किलोसवाडीला घेतला होता. हा दुसरा कार्यक्रम आपण करतो आहोत की जेणेकरून आपल्याला लोकांना सुविधा व्हावी आणि टाईम त्यांचा वाचावं, ह्यासाठी आपल्याला आता हुबळी आणि पुणे ही गाडी आपण आज सुरू करतोय. कोल्हापूर पुणे आहे, हुबळी पुणे आहे, हुबळी कोल्हापूर आहे, तर ही गाडी दोन गाड्या आपल्याला ह्या मार्गातून आपल्याला फिरतील. पण माझ्या जिल्ह्याच्या वतीनं मी सांगू इच्छितो की आमचा हा प्रयत्न असेल की आमची कोल्हापूर मुंबई ही गाडी पण आम्हाला चालू करून द्यावी. त्यासाठी काय करायला लागेल ते करून तातडीने आम्हाला ही गाडी उपलब्ध करून द्यावी. आज निश्चितच मिरज जंक्शनमध्ये काय सुविधा आहेत पण काय त्रुटी पण आहेत इथं. मी मगाशी मध्यंतरी आपल्या मिरज जंक्शनच्या इन्चार्जला बोललो होतो, तुमच्या त्रुटी असतील त्या पेपरवर आम्हाला द्या. त्या पेपर दिल्यानंतर निश्चित आम्ही त्याचा पाठपुरावा करू की जेणेकरून जंक्शन हे फुलफिल झालं पाहिजे. परवा मी रात्री अचानक आलो, मला पुण्याला जायचं होतं, पण इथं VIP सूट नाही आहे. VIPसाठी कुठं बसायला जागा इथं नाही आहे.
त्यामुळं अशा बऱ्याच अडचणी इथं असतील तर तिने आम्हाला मांडाव्यात, आम्ही त्याचा पाठपुरावा करू आणि निश्चितच त्याची सोय करायचा आम्ही प्रयत्न करू. ह्या कोल्हापूर पुणे आणि हुबळी पुणे ह्या वंदे भारत ह्या गाडीचं मी स्वागत करतो आणि निश्चितच आपण सर्वजण इथं आलात. उद्या गणपतीरायांचं विसर्जन आहे, गणपती भगवंताचं विसर्जन आहे, गणपती बापाचं विसर्जन आहे. त्यामुळं सर्वांना ह्या गणपती महोत्सवाच्या निमित्तानं सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ट्रेनच्या माध्यमातून सगळ्या सुखसोयी उपलब्ध होतात त्याबद्दल सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि निश्चितच आपणही प्रयत्न करावा, प्रस्ताव टाकावा की जेणेकरून आम्हाला ही गाडी ताबडतोब दुसरी कोल्हापूर मुंबई गाडी आम्हाला मिळो, त्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न असो, एवढंच मी सांगतो आपणाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.